शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, जुने माणसं काय म्हणायचे की पेरणी वेळेवर करायची. पेरणी वेळेवर कशासाठी करायची? पेरणी जर वेळेवर झाली की पुढचं येणारं साल म्हणजे त्या सालामध्ये येणारं पीक आणि येणारा आपल्याला नफा तो एकदम व्यवस्थित आणि योग्यच येतो आहे. कशामुळं? पेरणी वेळेवर जर केली तर. नाही तर काय म्हणायचे काय काय शेतकरी बांधव, मिरूक निघाला म्हणजे जून महिन्याला सुरुवात झाली. आता समजा इंग्रजी महिन्यामध्ये आपण जून म्हणतो, जून महिना निघाला, अगर मिरुग नक्षत्र निघालं की काळी जमीन ते पेरून घ्यायचे. पेरून घेतल्याच्या नंतर तिची ओटी भरली म्हणायची काळी आईची, आणि खरंच तसं काम चालत होतं. पण आता काय झालं माहिती का, निसर्ग बरोबर राहिला नाही. मग त्या पेरणीचं काय होईल, मागं पुढं मागं पुढं होईल. आता त्यातमध्ये शेतकऱ्याचा कतई एक तिळभर बी दोष नाही. आता काय काय शेतकरी बांधवाला काय वाटतं माहिती का, की एक वावणी पाऊस पडा, वावणी पाऊस पडा म्हणजे जमीन पोट भरून पाणी पिऊन जाते आणि जे पान भोकाडं असतात का ओली ओली छिद्र पडलेली ते बी बुजत येत, तण बी उगत आहे, पाळी बी चांगली पडते आणि पेरणी बी चांगली होती. पण तसं राहिलेलं नाही. आता काळ बदललेला आहे, काळ बदलल्यानुसार आपल्याला बदलणं आवश्यक आहे आणि तसे निर्णय घ्यावे लागते. आता हे जे तुम्ही सोयाबीन बघू शकतात ना, हे एक पाऊस चांगला झाला, चांगला म्हणजे आता लय मोठाले पाऊस राहिले नाहीत. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट राहिली, राती पाऊस पडलाय, राती काही पाऊस पडाय, पाटं पाटं काही, सकाळी थोडाफार पडाय. तर पावसाच्या मानाने आता पहिल्यासारखे पाऊस पडाय नाही तर एकदम म्हणजे भारी काम झालं आहे. पेरणी घेतल्यापासून एक महिन्यापर्यंत कधीच पाऊस नव्हता. पाऊस येत होता पण अतिशय कमी, अंग बी भिजत नव्हतं, पाण्याची फवारणी केल्यावानी पाऊस पडत होता. अतिशय कमी पाऊस होता. पाऊस चांगला झाला आहे. पेरल्यापासून कंप्लीट एक महिना पाऊसच नव्हता. पण सोयाबीन जगलं कशावर ते तुम्हाला सांगायचं राहिलं आहे. पेरते वेळेस आपण ओल बघितली होती, एक ईदभर ओल होती, त्या ओलेवर पेरलं होतं. पूर्णपणे पाचाटाचं रान आहे, पाचाटाचं रान आहे, सगळं चोंदण आहे ह्याच्यामध्ये. तर हे काय होतं, एक सरदाल्यासारखं, उकांड्यात कसं सरदाल्यावानी असतंय, अगर आपला पंच म्हणा नाही तर एखादा समजा ढीक, बुरकुंडाचा ढीक कसा असतंय बैलाचा, आपण बैलाखालचे बुरकुंड टाकून दिलेला कवा बी सरदालेला सरदालेला, त्याच्यावर सोयाबीन जगलं. आपण पेरणी केली. पण जे काही शेतकरी बांधव मागं राहिले होते का, त्या बांधवाची पेरणी उशिरा झाली. म्हणजे आपल्या पेरणीत आणि त्यांच्या पेरणीमध्ये एक समजा दहा म्हणा बारा दिवसाचा फरक असेल, पंधरा दिवसाच्या आसपास. तर पेरणी ही सुरुवातीची पेरणी आणि नंतरची पेरणी ह्याच्यामधला फरक किती डिफरन्स मी तुम्हाला दाखवतो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे जे पीक बघू शकतात ना तुम्ही, हे पूर्णपणे आपण पेरून घेतलेले सुरुवातीला, म्हणजे पेरणी योग्य ओल झाली की पेरणी, पेरताना बी पाऊस नव्हता, पण जेच मानताना सुरू केलं आपण पेरायला तर कडीला नेलं, अजिबात मध्ये सोडलं नाही. आणि मला जसं कळत आहे तसं अशी पेरणी कवाच झाली नाही. म्हणजे समजा आपण पेरणी चालू केली, मग पाऊस यायचा, मग सोडायचा, मग वापसाची कंडिशन बघायची, मग पेरायचं, तसं कधीच झालं नाही. एक तीन चार दिवस पेरणी गेली, पण पेरणी पूर्णपणे शंभर टक्के ओकेच केली आणि सोडली.
मग त्यातनंतर ते उगायच ना, बळच मळच बळच मळच उगालं, कुठं कुठं काही तूट झाली हे झाली, पण हे लावीत नाहीत आपण काय नाही, पूर्ण सरधोपट पेरलेलं आहे. मग ओली तिली जरी दहा पाच टक्के बी खराब झालं तरी ह्याच्यामध्ये सपत आहे. आता मी काय करतो, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हे सोयाबीन तुम्ही बघू शकता, तर एक नंबर सोयाबीन आहे. ह्याच्यामध्ये काय केलं माहिती का, आपण कोळपणी करू लागलो, पण हे जे पाचट आहे का पडलेलं, हे पाचट हे गवत, तर ह्याने काय होऊ लागलं, कोळपं तुंबू लागलं. मग कोळपं तुंबलं की काय होऊ लागलं, सोयाबीन बुजू लागलं. सोयाबीन एकदम जेव्हा कोळपं धरलं का तेव्हा सोयाबीन सोळा सतरा अठरा दिवसाचं होतं, मग त्यातमध्ये जमत नव्हतं. मग आपण तणनाशक घेतलं. तणनाशक घेतल्याच्या नंतर मग पुन्हा कोळपं नाही काय नाही, आणि आता कोळपीनं बी होत नाही. तुम्हाला सांगतो, वापसा होस तर भराभरा वाढणं. ह्या बघा, हे तणनाशक मारलेलं आहे, हे गवत घुमलेलं आहे बघा, हे हे बघा हे येईल. आता हे सोयाबीन बघा तुम्ही, हा पूर्णपणे बघून घ्या. आता उशिरा पेरणी केल्याच्या नंतर काय होतं आहे आणि ते पीक कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. काय नाही, जवळच आहे, बांध आहे पक्षीमध्ये. तिथं काय झालं, ओलपास पडत नव्हती. मग आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या करून करून लांबलं. लांबल्याच्या नंतर बघता बघता हप्ता निघून गेले, दहा बारा दिवस निघून गेले आणि मग पेरणी केली. आता बघा हे सोयाबीन, त्या सोयाबीनीचा आणि ह्या सोयाबीनीचा कसा मेळ लागायचा बघू शकतात. आणि मग पुन्हा पेरणी करताना काय झालं, तर ह्या रानामध्ये गवत उगलं होतं, गवत उगलं होतं. मग तसंच वरबडलं, तसंच पेरलं. आता गवत आधी हे एक तणनाशक हाणणं नाही तर खुरपून घेणे. हे बघा असं सोयाबीन आहे, ते सोयाबीन बघू शकतात तुम्ही लांबून, हे बी बघू शकतात. त्या सोयाबीनचा आणि ह्या सोयाबीनचा कधीच फरक बसणार नाही बरं का. उदाहरणार्थ तिथं जर सात कट्टे सोयाबीन झालं, दहा कट्टे जर झालं, इथं सातच कट्टे होणार. एक तर उत्पन्नात बी फरक पडतंय. आता परत ह्याला खर्च बी, खर्चा कोणचा, हे तणनाशकाचा आणि फवारण्याचा. आणि शेवटी शेवटी काय होते माहिती का, शेवटी एवढं एवढं काय कोणाला कळत नाही, पण मागून मागून एखाद्या वेळेस जर पाऊस कमी पडला की मग हे जे मालाला लागलेलं आहे का, माल धरायच्या वेळेस त्यावेळेस मग हे आकडून बसते सोयाबीन. आणि जास्त पाऊस जर लागला समजा काढण्याच्या वेळेस, मग त्या पावसात बी हे अडकून बसते. इतका फरक आहे. तर जुने माणसं उगाच म्हणत नव्हते, पेरणी वेळेवर करा, पेरणी वेळेवर केली की पूर्ण साल सालाचं पीक पाणी हे व्यवस्थित होते. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता. तुम्हाला काय वाटते तुमचे मत नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. भेटत राहू अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.